आरोग्य सेवेतील देवदूत डॉक्टर सतीश चासकर यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. एका डॉक्टराच्या हातात देव असतो असं आपण नेहमी म्हणतो, पण काही डॉक्टर मात्र स्वतःच देवदूतासारखे जनतेसाठी झटत असतात. अकोले तालुक्यातील बहिरवाडी गावचे सुपुत्र, प्रवरा परिसरातील निस्वार्थी आरोग्यसेवक आणि जनतेच्या हृदयातील जागा निर्माण करणारे डॉक्टर सतीश चासकर हे असंच एक व्यक्तिमत्व. आज त्यांच्या वाढदिवसानिमित्त संपूर्ण पंचक्रोशीतून त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव होतोय. डॉक्टर सतीश चासकर हे केवळ डॉक्टर नाहीत, तर जनतेसाठी एक आशेचा किरण आहेत. रुग्णांचं दुःख हे माझं दुःख या भावनेने ते अनेक वर्ष निस्वार्थ सेवा करत आहेत. कुणाकडे पैसे असोत वा नसोत, त्यांच्यासाठी प्रत्येक रुग्ण म्हणजे एक माणूस. पैशाच्या बदल्यात सेवा करणे हे त्यांच्या स्वभावातच नाही. म्हणूनच त्यांना आज प्रवरा परिसरातील देवदूत ही ओळख मिळाली आहे. त्यांचा वैद्यकीय सेवा क्षेत्रातला ठसा इतका मोठा आहे की जितकं त्यांचं सामाजिक आणि धार्मिक कार्यही. बहिरवाडी गावात राजकीय, शैक्षणिक आणि धार्मिक क्षेत्रातही त्यांनी दिलेलं योगदान अमूल्य आहे. गावाच्या माजी उपसरपंच म्हणून त्यांनी केलेली सेवा अजूनही जनतेच्या मनात ताजी आहे. तालुक्याचे लोकप्रिय आमदार डॉक्टर KiranLahamateSaहेबांचे ते खंदे समर्थक आहेत. आज त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने त्यांच्या सेवा कार्याचा गौरव करणं ही आपली जबाबदारी आहे. आई तुळजाभवानी चरणी प्रार्थना की डॉक्टर चासकर यांना उदंड आयुष्य, उत्तम आरोग्य, आणखीन दीर्घ सेवा करायला शक्ती लाभो. त्या हातात नक्षी नाही, पण त्या हाताने जीव वाचवलेत. त्यांच्या बोलण्यात गोडवा नाही, पण त्यांचे शब्दच औषध आहेत. ते देव नाहीत, पण देवापेक्षा कमीही नाहीत. जनतेच्या मनावर राज्य करणाऱ्या या माणुसकीच्या मंदिराला डॉक्टर सतीश चासकर यांना Akole9 News परिवाराकडून वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा.